नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
सहकार्य करा. दादा सांगतात ते काम करा.
अनिरुद्ध पहलवान हरसुल विरुद्ध निळगव्हाण.
हो हो. हा, सांगितलं सगळं, डिपार्टमेंट सांगितलं, सगळं झालं. तुम्ही बघता की मगापासून सांगतो का नाही, आणि तुम्ही मलाच सांगताय अजून राव. त्या डिपार्टमेंटला पुढे आणलंय, तुम्हाला सांगितलं खाली बसा म्हणून, तुम्ही ऐकता का खाली बसून सांगितलेलं? सगळ्यांना खाली बसून सांगितलंय मगापासून. चला हो.
खेडी खेडगावचा पोरगा विजय झाला.
हा, काय झालं?
खेडी खेडगावचा पोरगा विजय झालाय सर. मस्त कुस्ती करते.
खेडी खेडगावचा पैलवान संपलेला कुस्तीमध्ये विजय झालेला आहे. पोलीस डिपार्टमेंट आलेले आहेत, सहकार्य करा सर्वांना. आणि दोन कुस्त्या चालू आहे. शिस्तबद्ध कुस्तीचं मैदान. हो हो. आता नवीन कुस्ती जी चांगली कुस्ती जोडलेली आहे. हा, शबास शबास, वा वा. हर्षल हर्षलचा पैलवान पलीकडचा भगवी रांग घातलेला आणि अलीकडचा नंदीवाले निळगव्हाण. असे संपकडचा ब्लॅक टायगर व्हाईट टायगर शबास आहे. कोणत्याला त्याला नंदीवाल्यानं गट चांगला मारलाय. सोडवले. पुढची कुस्ती घ्या. कुस्ती जोडली असेल तर कुस्ती आत घ्या.
हा, चला सगळे बाहेर, चला सगळे बाहेर काढा. आतले आतले सगळे बाहेर काढा. उठा. ए भूषण, भूषण पैलवान, त्या बघा ते त्या लागलेल्या पैसे नुसतं बसतंय. ए भूषण, तू ही क्या जरा बाहेर आता. ए भूषण, तुला लागलंय जरा दवाखान्यात जा किंवा मागे जर बस. तुझ्याजवळ बाकीचे पैलवान बसले सगळी. तुझ्या एकट्यामुळे शिस्ती बिघडते मग. तर आले वकील आता.
हॅलो.
हा, बोला.
नवीन कुस्ती लागते 1500 रुपयावर.
1500 वर कुस्ती लागते.
राहुल पैलवान सडगाव.
राहुल पैलवान
सडगाव, सडगाव.
सडगाव, सडगावचा राहुल आणि हा धडगावचा
देवा चव्हाण.
देवा.
संभाजीनगर. हात वरती कर.
देवा चव्हाण, संभाजीनगर.
1500 रुपयाची कुस्ती.
रोख रक्कम 1500.
चले चले, कपडे काढा, पटकन काढा रे.
इथं रोखीचा व्यवहार चालतो. हा. तात्या मामा आणि बाकीचे सगळे विनंती, साईडला कुस्त्या जोडा आणि समोर कुस्ती घ्या.
तुम्ही सर्व एक मिनिट बसून घ्या.
हा, समोरचे बाजूला सरका, समोरचे. समोर गर्दी जादा झाली.
तुम्ही एका पैलवान म्हणजे चार चार लोक येत आहे, बसा ना तुम्ही खाली.
शबास. बाकीचे येऊ नका. एक पैलवान फिरला की त्याचा जोडदार एक जण आत आला पाहिजे. बाकीचे 10-15 जण आत येऊ नका. हा, बोला. हा,
किरण पैलवान चौगाव सर.
तेच सांगायला लागलो. किरण पैलवान चौगाव.
चौगाव. भुरा पैलवान राममोरेस.
रामबोरीचा बोरा दुसरी कुस्ती घेतोय. बोरा, ए बोरा, अभि कुछ करो. आणि बोरा एवढी कुस्ती झाल्यानंतर गावाकडे धुरा. हा,
सर ज्ञानेश्वर डिवरे सोयगाव, सायगाव, सायगाव बगडी.
सायगावचा पैलवान ज्ञानेश्वर.
अमन पैलवान मालेगाव.
अमन पैलवान मालेगावचा आहे.
सरांनी कुस्ती जोडलेले आहे. 1000.
1000 रुपयाची कुस्ती आहे. अशोक मजदे सर अध्यक्ष, शुभहस्ते कुस्ती लागते 1000ची. सलामी द्या, शबास आहे. हो वा. आणि दुहेरी पट, दुहेरी पटाची पकड आहे आणि तिथंच कुस्ती करण्याचा प्रयत्न चालू झाला. घर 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 घर. ओ निकाल, निकाल, कुस्तीचा निकाल झाला.
मालेगावचा पैलवान
ओपन टू फिनिश आणि अशोक मजदे सर 1000 रुपये. शबास आहे मजदे सर. काही सेकंदात कुस्ती झाली ना का आताची. निकाल डावावरती कुस्तीचा निकाल आहे. तर कुठला मानेगाव? हा,
भारत पैलवान कोण आहे? निजामपूरच्या आतमध्ये भारत पैलवान.
निजामपूरचा भारत, इंडिया, निजामपूरचा इंडिया. चला तिथं जोडते, त्या साईडला जोडायला. हो बोला.
नाही पैसा नाही आपला.
तात्या, हो तात्या, तात्या मामा, इथं सगळ्या गोष्टी जोडल्या जाते. पोरं सगळे बसले, जरा साईडला घ्या म्हणून. इथं काय डिस्टर्ब व्हायला लागलं. ए उठ रे, ए भूषण, भूषण, मागापासून म्हणून तुला सांगतो, तुझ्यामुळे सगळे पोरं इथं बसले, सगळे पोरं बसले इथं, सगळे बसले, सगळे बसले, त्यामुळे पलीकडे झालं.
भारत पैलवान भरत मध्ये भरत.
तसं काम सांगतो तुम्हाला.
भरत पैलवान निजामपूर मध्ये.
कितीची आहे? पैसे ना ही ना पैसा नाही देल फक्त लायची. मग लायल जरी असेल तर द्यावाच लागेल ना. 2000. मग त्यांना एक 5 मिनिटात कुस्ती करा, नाही तर मग निम्मे निम्मे करीत. बरोबर बरोबर आहे ना. हा, त्यांना वॉर्निंग द्यायची असते. हे बाई, 5 मिनिटात जर कुस्ती केली नाही ना, हा.
चला, ज्या कुस्त्या जोडायच्या आहेत बाहेरच्या बाजूला जोडा. आता समोर कुस्त्या आणून जोडू नका, विनंती. मागाशी कुस्त्या अतिशय चांगल्या शिस्तबद्ध चालल्या होत्या, आता जरा शिस्त बदला लागली, बिघडा लागली, शिस्त थोडी बिघडा लागलेली आहे. पोरं सगळी पुढे येऊन बसायला लागले पैलवान.
येड्याचं सोंग घ्यायला लागले मुद्दाम. चला लावा की कुस्ती. ए बोला आवाज मध्ये घे तिकडे, तिकडे मध्ये मध्ये चल सेंटरला. हा ती कुस्ती आणा इकडं. पुकारली का कुस्ती? दयारामजी कुस्ती पुकारून लावा इकडे घ्या माझ्याकडं. असू द्या माईक तिकडे या, माझ्याजवळ कळतंय मला. या या समोर. मला इरसाल पहिलवान का दिसना? इरसाल असा तब्येतीचा दंड मारणारा काय तसं वाटना. सगळे लेकरा बाळाचीच पहिलवान आहे. पोपट, हा मोठे मोठे बोलणारा पोपट ना डोंगराळ्याचा. आणि अर्जुन मोगन, मोगनचा अर्जुन 2000. वा शबास आहे. डोंगराळ्याचा पोपट आणि अर्जुन मोगन, मोगनचा अर्जुन आहे. अरे ओ वा, सुंदर डाव मारला होता. थंडर डाव म्हणतात त्याला, थंडर. आणि बाहेरचे टांग लावले बुरानं. टाळ्या पडत्या, टाळ्या त्या बुरासाठी. ओ वा, बोरीचा पहलवान विजय झाला. बुरा आलती पलटी उलटी बुरा कुस्ती चांगली केली, पण आता बास बर का. हा दोन कुस्त्या झालेल्या आहे, बास का आता? हा त्याला विश्रांती द्या. चला चलो पोलीस के तरफ चलो. बलिदान निकाल. हो हो हो. चार कुस्त्या चालू आहे. 1 2 3 4 आणि एक साथ, एक साथ. हो हो, बच गया, बच गया. मानेवरती फिरला आणि पुन्हा प्रयत्न आहे. बाबा बाबा मोडतोय का काय? ए मध्ये आत घ्या कुस्ती, कुस्ती आत घ्या, आत कुस्ती घ्या.
बाकीचं कट करून देतो का? बाकीचं कट करून देतो का तू?
नाही पूर्ण.
काय दिसत नाही.
कोणता
मी जेव्हा पाहिलो ना ते आम्ही दिसत नाही दोन तीन जण.
चला बोला
बाकीचं सगळं बरोबर दिसतं.
कट नाही राहत.
मग
तुम्ही लावत नाही सर, तुम्ही कुस्ती लावायला येत
बोला.
आणि मग मी लावतोच ना.
मग तुम्ही नीट व्हिडिओ चेक नाही केलं सर.
काय
हलग्या ठेव रे, हलग्या.
सर, सर, एक मिनिट.
खाली बसा, खाली खाली बसा, खाली बसा.
सर, एक मिनिट.
बोला.
एक उत्कृष्ट कुस्ती लागते.
बर. एक चांगली कुस्ती लागते समोर. दोघांचं म्हणणं काय बघा. जत्रा मोठी आहे, गाव छोटा आहे, याच्यावर विचार करून बघा.
पैसे घ्यायला. हॅलो सर.
हा, सांगा.
समर्थ पाटील हरसुल.
समर्थ पाटील हरसूल हात वरती करायचा आहे.
अरबाज पैलवान मालेगाव.
अरबाज पैलवान मालेगाव.
4000 रुपयाच्या कुस्ती, एक नंबर कुस्ती लागते.
4000 ला कुस्ती जोडली. कपडे काढून ताबडतोब या 5 मिनिटांमध्ये. बरं का हरसूल? हो, हरसूलचे पैलवान 5 मिनिटाच्या आत या. आहा आहा, तमाशा भिंगरी कशा चक्कर चक्कर फिरायला लागला. घर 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 घर. वा.